राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या आजच्या बातम्या शेती आणि शेती नवीन योजना या विषया बातमीपत्रात आपण बघूया. बातमीपत्रास आपण सुरुवात करू. पहिली बातमी आहे, कांदा दरात क्विंटलला नऊशे पन्नास रुपयापर्यंत घसरण, उत्पादकांच्या कष्टाला केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा सुरुंग. अवैध सावकारी अद्याप कायम, नवा सावकारी कायदा कागदावर लिहिल्याचा आरोप. या अवैध सावकारीने शेतकऱ्यांच्या डोक्याला ताप, अनेक शेतकऱ्यांनी यामुळेच आत्महत्या केल्याचा दावा. आले पिकास गाडीला अकरा ते बारा हजार रुपये दर, गाडीमागे एक ते दोन हजार रुपयांची सुधारणा. आले पिकाच्या दरात मोठ्या प्रमाणात चांगली दर मिळाल्याने शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे. हेक्टरी आठ क्विंटलच तूर घेणार, उर्वरित तूर विकायची कुठे? राष्ट्रीय किसान संस्थेच्या महासचिवांचा प्रश्न. मायबाप सरकारला विनंती आहे, शेतकऱ्यांना जगू द्या आणि आमची तूर विकू द्या. घोड नदी कोरडी पडल्याने पाणी संकट गडद. अहमदाबाद परिसरातील पाच गावातील शेतीसाठी उपसा सिंचन योजना ठप्प, शेतकरी पाहत आहे वाट पाण्याची. राज्यात आज अन्नत्याग आंदोलन, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी उपाययोजनांची मागणी. शेतकरी आत्महत्येचा लागलेला कलंक पुसण्यासाठी सरकारने आणि लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करणार आहेत. हिर हिरडा झाड फळ नुकसान भरपाईच्या कक्षेत आणावे, किसान सभेची जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे मागणी. हिरड्याचे झाड व फळ नुकसान भरपाईच्या कक्षेत आणण्यासाठी मागणी केलेली आहे. महिला शेतकऱ्यांच्या जीवनावर शुक्रवारपासून पुण्यात प्रदर्शन. महिला शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित बहुविध माध्यम प्रदर्शनाचे आयोजन पुण्यात केले आहे. त्यामध्ये महिला शेतकऱ्यांच्या जीवनावर प्रदर्शन आहे. सांगोल्यात एप्रिलमध्ये सिंचन परिषद. महाराष्ट्र सिंचन परिषदेच्या वतीने पाच आणि सहा एप्रिलला सांगोल्यात सिंचन परिषदेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर क्रांतिकारीच्या पदाधिकाऱ्यांची धरपकड. कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाला भाव फरक, पीक विमा अशा विविध मागण्यांसाठी क्रांतिकारी संघटना आंदोलन करणार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना उच्च न्यायालयाचा दिलासा, अपात्रतेची कारवाई तूर्त टळली. बनावट कागदपत्रे सादर करून शासकीय नाशमध्ये कोट्यातील घर लाटल्याप्रकरणी त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता. मटार पंधराशे ते सहा हजार रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मटारला किमान पंधराशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला. अहिल्यानगरमध्ये पंधराशे ते पाच हजार रुपये दर मिळतोय.
नागपूर दंगल ही सुनियोजित कट, मुख्यमंत्र्यांचे विधानसभेत निवेदन. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निवेदनाआडून आरोपांच्या फैरी. वाघाचे कातडे पांघरून लांडगा होत नाही असंही टीका. बिबट्याला पकडून इतरत्र सोडण्याचा पर्याय ठरला फोल, वन्यजीव जीवशास्त्रज्ञ ऋषिकेश वाघ यांचे मत. पकडलेला बिबट्या मूळ जागी जातो यावर ठाम मत. जमीन मोजणीची क प्रत घरबसल्या मिळणार. ई मोजणी टू पॉईंट झिरोची अंमलबजावणी अखेर सुरू. लोकेशनही समजणार. ई मोजणी दोन पॉईंट झिरो दृष्टिक्षेपात आली. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आपल्या आजच्या झटपट अशा शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.